जय भीम पब्लिक, तुम्ही कसे आहात सर्वजण? मजेतच असाल अशी आशा करते. आणि मला जायचं आहे आज लग्नाला, तर माझा व्हिडिओ ब्लॉग नक्की बघा शेवटपर्यंत आणि सोडून देऊ नका मधामध्ये. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला माझ्यासोबत लग्नाला. आमचा टिटू तर लग्नाला येत नाही आज, कारण त्याला सगळेजण घरी आलेत. आता अशा सुट्ट्या आहेत ना, त्याला खूप करमायलं घरी, त्यामुळं ते काय आमच्यासोबत लग्नाला आला नाही. तर जाते मी आता ठेशनला, त्याला चल म्हणले तर तो काय येत नाही. तर आता ठेशनला जाणार आहे आम्ही दोघी. तर आल्या आता आम्ही ठेशनला. तर ठेशनला आल्या, थोडा वेळ बसल्या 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 आली बघा ती रेल्वे गाडी. मग आम्ही ह्याच्यामध्ये बसल्या आणि गेल्या बघा मुदखेडला आणि आल्यासुद्धा. तर आम्हाला मुदखेडला आम्ही दोघीजणी पहिली बारच आल्या होत्या, तर आम्हाला माहीत नव्हतं की कोण्या साईडला जायचं, इकडच्या की तिकडच्या. तर आम्ही चालत राहू लागल्या. मग एका दादाला विचारल्या, आम्हाला इकडे इकडे जायचं आहे, तुम्ही सांगा म्हणून. तर त्या दादानी म्हणले इकडं जा म्हणून. मग आम्ही चालत चालत जाऊ लागले आणि मी म्हणू लागले खूप छान स्टेशन आहे आणि चांगलं आहे, ते काय लई गजगज नाही, काही नाही, गर्दा पण नाही, खूप छान आहे म्हणलं. मग असं करून आम्ही स्टेशनच्या बाहेर आल्या आणि ॲटो बघू लागल्या. मग एक ॲटोवाला आम्हाला भेटला आणि त्या ॲटोवाल्यानं आम्हाला फसिलं, कारण आम्हाला अर्धे पैसे घ्यायचे तर पूर्ण पैसे दुप्पट घेतले त्यानं आणि आम्हाला आणून सोडलं मंगल कार्यालयात. हे बघा मंगल कार्यालय आलं आणि मंगल कार्यालय खूप जवळ होतं, पण आम्हाला त्या ॲटोवाल्यानं फसव फसिलं होतं. तर आल्या आता कसं बसं मंगल कार्यालयात. तर झाली आमची एंट्री. <laughs> मग काही ते गाड्या दिसू लागल्या, चार पाच होत्या. आम्ही म्हणले आलं काय बाई वराड. तर मग आमची प्रतीक्षा म्हणू लागली, पुढं पुढं चलू लागली, बघा बघा म्हणली सगळेजण आले काय की. तर मी म्हणलं किती छान आहे मंगल कार्यालय, खरंच खूप छान होतं मंगल कार्यालय, खूप मोठं पण आहे ते मंगल कार्यालय. तर मग आम्ही असं करून मधामध्ये जाऊ लागल्या. तर आम्ही इकडल्या साईडनं गेल्या, आम्हाला ती तिकून जायचं माहीतच नव्हतं. हे बघा पाहुणे जमू लागले होते, जमाव जमत होता. मग आल्या कसं बस मधामध्ये. माय म्हणजे खूपच छान आहे मंगल कार्यालय, खूप निर्मळ दिसायलंय, स्वच्छ ठेवतात बाई म्हणलं. आणि मग असं चालत चालत समोर येऊ लागल्या. मग काय खूपच छान आहे नवरी नवरदेवाचं डेकोरेट केलेलं स्टेज ते. तर हे बघा नवरी नवरदेव यायची एंट्री किती भारी आहे, खूपच छान सजवलं होतं. मी म्हणले खूपच छान सजवलंय बाई, खूप मोठे लोकांचं लग्न आहे हे.
तर एंट्रीच एवढी भारी आहे. मग आम्ही दोघी कशाबशा म्हणू लागल्या, चला आणखीन जाऊन बाहेर बसूत, कोणीच नाही आलं. नाही म्हणलं चल विचारू. तिथे थोड्याशा होत्या लेडीज बसून, मग त्यांच्याजवळ थोडंसं बसूत म्हणल्या. मग तिथं आल्या आणि बसल्या. हे काय पाहुणे खुर्च्यावर बसलेले होते आणि लेडीज खाली बसल्या होत्या मस्त. मग आम्ही पण बसल्या थोडा वेळ. म्हणलं हे काय ग, तांब्या पितळचे भांडे लावलेत बाई, आता ह्याच्यातून काय निघते की नंतर ते निघते ना धुपट धुपट ते होतं. लग्नाच्या वेळेस नवरी नवरदेव एंट्री होताना तर खूपच छान सजवलेलं होतं. मग आम्ही थोडा वेळ इथेही बसल्या, त्या लेडीजला बोलल्या आणि आणखीन नंतर बाहेर निघून आल्या. हे बघा, मी म्हणलं इथं खूपच मोठी टी व्ही पण आहे आणि डेकोरेशन चालूच होतं स्टेजवरचं नवरी नवरदेवाचं. म्हणलं पाहुणे काय आलेच नाही आपले. मग आम्ही येऊन बसल्या बाहेर गार्डनमध्ये. मग हे काय आता येत होते, कुठून कुठून पाहुणे चालूच होते, येत होते. मग आम्ही एका साईडला जाऊन बसल्या थोडा वेळ आणि आल्या आणखीन नंतर मंगल कार्यालयामध्ये. हे बघा आता या साईडनं आले मग आणि बापरे म्हणजे किती छान सजवलंय. आणखीन सजवायचं बाकीच होतं बरं, डेकोरेट करायचं बाकीच होतं. मग म्हणलं चल आता जाऊन बसू. तेवढ्यात आमच्या सासूबाई भेटल्या आम्हाला आणि घेऊन गेल्या समोर. चला म्हणल्या तुम्ही इथं बसा म्हणल्या. मग त्या भेटल्या आणि आम्हाला नेऊन बसवल्या. तर आम्ही इथं बसल्या बघा, मी तर खूपच समोर होते. मग म्हणलं चला थोडंसं ही व्हिडिओ शूट करते इथं बसले तर या लेडीजसोबत. मग काय मी व्हिडिओ करू लागले तर त्या हसू लागल्या मुली मला. मग काय की असं करत करत इकून तिकून लग्न कधी लागल म्हणू लागले मी, कारण आम्हाला जायचं होतं गाडीला आणि गाडीची तर वेळ होत होता. ते काही इकून तिकून झाली मग आता नवरी नवरदेवाची एंट्री स्टेजवर यायला. आणि लग्न उशिरा लागलं, म्हणजे दोनच्या नंतर लागलं, दोन वीसला, म्हणूनच आम्हाला खूप उशीर झाला. आणि यांची गाडी होती साडेतीनला करेक्ट तिथं, म्हणून या लग्नाला खूपच उशीर होत होता. मग इकून तिकून आले आता नवरी नवरदेव आणि झाली सुरुवात कशी बशी लग्नाला. आणि आता आम्ही म्हणले आता काही खरं नाही, आमची गाडी जाते आणि नंतर आम्हाला गाडी पण नाही. तर ते बघा कसे बसे नवरी नवरदेव. आता झालंय बघा लग्न सुरू. खूपच छान लग्नविधी पार पाडला बरं, खूपच छान होतं हे लग्नात.
लग्न आणि खूपच जल्लोष झाला आहे. लग्न लागल्या लागल्या हे बघा, लग्नविधी खूप छान झाला. लग्न खूप छान लागलं. लग्नाचं काही हे नव्हतं, पण आमचा वेळ होत होता ना, आम्हाला यायचं होतं गाडीला वापस. नंतर आम्हाला गाडी नव्हती. एक साडेतीनला गेली तर नंतर आठला नऊलाच रेल्वे होती. मग आम्ही कशाने यावं म्हणल्या, म्हणून आम्हाला खूप घाई होऊ लागली. बघा, एक एकदाच लागलं बाई लग्न आणि खूप छान लागलं. जल्लोष झाला, एकदाच फटाके फुटले. म्हणलं एकदाचा बार उडाला, आता कसा बसा, चल बाई आता जाऊ, थोडंसं खाऊत आणि जाऊत आपल्या गाडीला. तर आम्ही जेवण केल्या थोडंसं आणि इथलं जेवण तर मागून खायचं होतं. आणि बघा, आल्या इकून तिकून माझा अवतार बघा, इस्लापूरला आले मी. तर इतकी गर्दी होती दिवाळीची, सांगूच नका, खूपच गर्दी गाडीमध्ये सुद्धा होती. हे बघा, मालक मला घ्यायला आले, मला आणि प्रतीक्षा. बापरे म्हणले गर्दी हे मी एकदाही पाहिली नव्हती आमच्या गावावर एवढी गर्दी झाली. कशी काय झाली बा म्हणले गर्दी एवढी लई जास्त. तर ते म्हणले दिवाळीची गर्दी आहे. जिकडं पाहिलं तिकडं पब्लिकच पब्लिक होती किती.